हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना सुगंधित घरच्या घरी आपण सुगंधित असा biryani masala बनवणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं ते दाखवते. बघा, हा पोहे खायचा चमचा घेतला आहे. या पोहे खायच्या चमच्याने चार चमचे धने घेते. असे चार चमचे धने, चार चमचे जिरे घ्यायचे, चार चमचे जिरे, तीन चमचे बडीसोप, दोन चमचे लवंग, दोन चमचे दालचिनी, शहाजिरे एक चमचा. ही मसाला वेलची आहे बघा, किती आहे, दहा बारा मसाला वेलची. आणि हिरवी वेलची पण ह्या चमच्याने दोन चमचे, दोन चमचे. काळे मिरे आहेत बघा हे दोन दोन चमचे काळे मिरे. जावित्री आहेत दोन, एक आणि हे बघा हे दोन, हे असे जावित्री दोन आहेत. आणि जायफळ एवढं अर्ध जायफळ, तीन स्टार फुल आहेत, पाच सहा काश्मीरी मिरच्या आहेत ह्या, आणि चार पाच हे तेजपान आहेत. एवढं सगळं साहित्य घेतलं. याने आपला biryani masala एकदम असा सुगंधित असा छान बनतो. एकदम असा घरच्या घरीच हा मसाला आपण बनवून ठेवायचा, संपला की परत बनवायचा, पण असा ताजा ताजा मसाला आपण बनवायचा. तर बघा एवढं सगळं साहित्य घेतलं आहे मी आता याच्यामध्ये. आता हे सर्व ना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता गॅसवरती पॅन ठेवलाय. आता आपल्याला सगळे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे याच्यामध्ये पॅनमध्ये. गॅस सिमवरच ठेवायचा आणि चांगला याचा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा छान. हा बिर्यानी मसाला ना व्हेज नॉन व्हेज बिर्याणीला कोणत्याही बिर्याणीला चालतो हा मसाला. जसं की तुम्ही अंडा बिर्याणी करा, प्रॉन्स बिर्याणी करा, मटन चिकन बिर्याणी करा, व्हेज बिर्याणी करा, सर्व याला लागतो. आणि असाच एवढाच बनवून ठेवायचा ताजा ताजा, आणि संपला की मग परत बनवायचा. आणि कारण हे साहित्य सर्व आपल्या घरामध्ये असतंच ना, तर ते घरच्याच साहित्यामधून असा सुगंधित बिर्यानी मसाला करायचा आपल्याला. छानपैकी भाजून घ्यायचं, चांगले गरम करून घ्यायचं. जास्त पण करपवायचं नाही, नाही तर मसाल्याची टेस्ट बिघडते. मी तुम्हाला बरेचसे मसाले दाखवलेले, ताक मसाला दाखवला आहे, Sambhar Masala दाखवला आहे, pivala Masala दाखवला आहे, kala masala दाखवलेला आहे करून, lasun powder दाखवली आहे, मेथी कसुरी मेथी करून दाखवलेली आहे, परत हे आमचूर पावडर करून दाखवलेली आहे. ते सगळे व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन ते तुम्ही बघू शकता सर्व व्हिडिओ. मंद आचेवरच भाजायचं आहे ते चांगलं. घरामध्ये सगळा मसाल्याचा एकदम असा सुवास दरवळतोय असा. आता याच्यामध्ये काश्मीरी मिरच्या आणि हे तेजपत्ता याच्यात टाकून घ्यायचा, तो पण भाजून घ्यायचा. जर तुमच्याकडे काश्मीरी मिरची नसेल तर काश्मीरी लाल मिरची पावडर याच्यामध्ये टाकली ना दळताना तरी चालेल. आणि आपण बिर्याणी बनवतो तेव्हा अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर वाटून करून घ्यायचं. आणि हा केलेला आपल्याला तीन चमचा हा बिर्यानी मसाला त्याच्यात टाकायचा. इतकी सुरेख बिर्याणी होते ना, एक किलोची बिर्याणी. आणि जास्त करायची असेल तर त्याच्यात दुप्पट मसाला टाकायचा.
भाजला गेलाय बघा मसाला. आता हा पूर्ण आता आता थंड करून घ्यायचा आपल्याला आणि मग मिक्सरमधून काढायचा आहे बारीक करून. काढून घेते आता हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड करायला ठेवते. आता थंड झाल्यावर मिक्सरमधून दळून घ्यायचं आपल्याला. झालेत बघा सर्व मसाले थंड करून. आता मिक्सरचा पॉट घेतले आणि त्याच्यामध्ये आता हा मसाला टाकून घेते आणि बारीक करून घेते. झालाय बघा वाटून आपला बिर्याणी मसाला रेडी. एकदम एकदम सुगंध सुटलाय घरभर, एकदम छान बघा कलर आला, इतका सुरेख झाला. काढून घेते बघा आता एका काचेच्या भांड्यामध्ये आणि या काचेच्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा, एकदम छान होतो. हे बघा असा बनवून ठेवायचा, संपला की परत बनवायचा. मी तुम्हाला धना पावडर, हळदीची पावडर ही पण दाखवलेली आहे करून, ते पण चॅनलला तुम्ही बघा कशी झाली आहे बघा बिर्याणी मसाला, एकदम घरच्या घरी सुगंधित बिर्याणी मसाला. हा तुम्ही एक किलो बिर्याणीसाठी हे बघा हे तीन चमचे असे टाकायचे आणि जास्त जर करायचं असलं तर त्याच्या दुप्पट टाकायचं. तुम्ही पण असं करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. सुगंधित बिर्याणी मसाला.